जुने शहर पोलिसांची कुटणखान्यावर धाड, देहविक्री करणाऱ्या चार महिलांना घेतले ताब्यात. मुंबई आणि नेपाळ येथील महिलांचा समावेश. भाड्याच्या घरात चालवीत होते कुटणखाना. जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वाशिम बायपास परिसरातील एका भाड्याच्या सदनिकेमध्ये सुरू असलेल्या कुटणखान्यावर पोलिसांनी कारवाई करून मुंबई आणि नेपाळ येथील देहविक्री करणाऱ्या चार महिलांना ताब्यात घेतले. ही कारवाई जुने शहर पोलिसांच्या पथकाने केली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 जवळील वाशिम बायपास परिसरातील एका भाड्याच्या सदनिकेमध्ये कुटणखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती जुने शहर पोलिसांना मिळाली. या माहितीवरून जुने शहर पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी 17 फेब्रुवारी रोजी छापा टाकून मुंबई आणि नेपाळ येथील रहिवासी असलेल्या चार महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये कलम 110 प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. तर या सदर कुटणखान्यामुळे वाशिम बायपास परिसरातील रहिवासी चांगलेच त्रस्त झाले होते. याबाबतची माहिती काहींनी जुने शहर पोलिसांना दिली होती. तर या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.